20-21 दिवसाच्या विश्रांतीनंतर शुक्रवारपासून रिमझिम पावसास सुरुवात झाली असता रविवारच्या पहाटे अंजनगाव तालुक्यासह अचलपूर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस बरसल्याने शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली, तर काही शेतातील पिके खरडून गेल्याने पुन्हा शेतकरी अस्मानी संकटात सापडला. अचलपूर तालुक्यात काकडा, रासेगाव, इसापूर, श्यामपूर या परिसरासह अंजनगाव तालुक्यातील कापुसतळणी, कसबे गव्हाण येथे ढगफुटी सदृश्य पाऊस बरसल्याने शेकडो एकर शेतातील पिके पाण्याखाली तर काही खरडून वाहून गेली. कसबे गव्हाण येथील 30 शेतकऱ्यांची अंदाजे 60 ते 70 एकर जमिनीतील पेरणीनंतर उगवलेले पीक खरडून गेल्याने पुन्हा शेतकरी संकटात आला. शासनाने संबंधित नुकसानीची पाहणी करून तसा अहवाल शासनाकडे पाठवण्याची मागणी कसबे गव्हाण ग्रामपंचायत सरपंच शशिकांत मंगडे यांनी अंजनगाव तहसीलदार यांच्याकडे केली. तहसीलदारांनी पंचनामे करण्याचे आदेश तलाठी यांना दिले. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, Vidarbha न्यूज, Pathrot.